वळूयात भंडाऱ्याकडे. भंडारा शहरासह जिल्ह्याला अतिवृष्टीचा जबर फटका बसलाय. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. अनेकांच्या घरात पुराचं पाणी शिरलंय. त्यामुळे भंडारा जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. भंडारा शहरालगत वाहणारी Vainaganga नदी ही दुथडी भरून वाहतीये. भंडारा शहराला पुरानं वेढलेली दृश्य ही ड्रोन कॅमेऱ्यात कैद झालेली आहेत. भंडाऱ्याचे हिमांशू साकुरे यांनी ती कैद केली आहेत. या दृश्यांमधनं भंडाऱ्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळतेय. अतिवृष्टीचा कहर झालाय आणि त्यामुळे अनेक ठिकाणची शेती ही रखडली गेली आहे, खरडली गेली आहे आणि शहरातल्या मुख्य वस्त्यांमध्येच पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात शिरलंय. तर Vainaganga नदी मात्र दुथडी भरून वाहतीये. पात्र जे आहे त्या पात्राच्या बाहेरही नदी आलेली आहे आणि त्यामुळे त्याचा फटका हा सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना बसलाय. कापणीला आलेली पिकं, तोडणीला आलेली पिकं ही मात्र वाया गेली आहेत आणि शहरातल्या मुख्य भागात सुद्धा पाणी शिरलेलं आहे. भंडाऱ्यातली ही दृश्य आपण बघतोय. भंडारा शहरामध्ये अक्षरशः पावसानं धुमाकूळ घातलाय आणि त्यानंतर या संपूर्ण परिसरामध्ये Vainaganga नदीला आलेला हा पूर, पुराचं पाणी जे आहे ते पात्राबाहेर गेलेलं आहे, शहरात शिरलेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण शहरही जलमय झालंय.